नमस्कार जी साहेब.
नमस्कार.
साहेब, आपलं नाव काय?
संदीप मुरलीधर गुजरकर.
गुजरकर. गाव?
गाव गिरोली आहे आपलं, पण मी इथे रेंनी शेत केला आहे 21 एकर. त्याच्यात तो आहे दफ्तरीचे 48 गोल्ड ही वाण लावला आपण.
जुनगडला शेत केलेलं आहे, त्याच्यामुळे 48 गोल्ड लावला आहे.
हां.
हे आपलं एक दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचं नवीन वाण आहे, तूर दफ्तरी 48 गोल्ड. तरी यावर्षीला बऱ्याच शेतकऱ्यांना आपण विकत दिलेलं आहे. त्यापैकी एक प्रगतिशील शेतकरी संदीपराव गुजरकर यांच्या शेतामध्ये आपण बघण्याकरिता आलेलो आहेत. ही दफ्तरी गोल्ड तूर 48 ही परिपक्व झालेली आहे. काही परिपक्व माल व्हायचा आहे. याच्यामध्ये 4 ते 5 दाण्याच्या, काही 6 दाण्याच्या सुद्धा शेंगा आहेत आणि दाना सुद्धा याचा बोल्ड आहे थोडा. या तुरीचा दाना जो आहे तरी बोल्ड आहे हा म्हणजे. आणि या तुरीचा एकच झाड जे आहे त्याचा बुंदा सुद्धा जबरदस्त यांच्या शेतात आलेला आहे. एका ठिकाणी कमीत कमी 4 आणि 2 6 झाडं आहेत, परंतु पूर्ण झाडाला शेंगा सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. सर, तुम्ही या तुरीकरिता खत वगैरे कोणतं दिलेलं आहे?
खताचा डोस नाही दिला आहे, फक्त 4 स्प्रे घेतले आहे याच्यात.
खत नाही दिला?
खत नाही दिलं आहे.
4 स्प्रे घेतलेले आहे.
4 स्प्रे दिले. इंटरक्रॉप म्हणून आपण एक तास पराठीचा लावला याच्यात.
हा.
4 ते 5 क्विंटल कापूस सुद्धा निघाला आहे आणि जवळपास आता तुरीचा सुद्धा ॲव्हरेज चांगला येईल असं म्हणतात.
मध्यंतरी एक कपाशीचं तुम्ही तास लावलेला आहे कपाशीचं, त्यामध्ये
हां, कपाशीचा एक तास लावला आहे, जवळपास 4 ते 5 क्विंटल कापूस झाला आहे एका तासाला. आणि नंतर मग हे तूर बरेच
आणि हे तुरीच्या 2 तासातील अंतर किती?
9 फूट, 9 फूट आहे, 9 फूट
9 फूट ठेवलेलं आहे. आणि असं झाडातील अंतर
झाड. हा, झाडातील अंतर जवळपास अंदाजे आहे 1 ते 1.5 फूट, 1.5 फूट, 2 फूट कुठे कुठे.
हा 1.5 फूट 2 फूट पर्यंत आहे.
हां हां,
हा संपूर्ण प्लॉट जो आहे तुमचा किती एकरचा आहे?
जवळपास आपल्यापाशी 16 एकरात तूर आहे.
16 एकरची तूर आहे.
हां,
तरी दरवर्षी ज्या तुरी लावत होते तुम्ही त्यापैकी ही तूर कशी काय वाटली?
दरवर्षीच्या
आता प्रत्येक तासाला भरपूर प्रमाणात आणि प्रत्येक झाडाला भरपूर प्रमाणात शेंगा दिसत आहे. हे मध्यंतरी कपाशीचा तास लावलेला आहे तुम्ही, म्हणजे आंतरपीक कपाशीचं घेतलेलं आहे.
हां, आंतरपीक घेतला याच्यात, कपाशी घेतली, आधी सोयाबीन सुद्धा घेतला याच्यात जवळपास.
काही तासामध्ये सोयाबीन सुद्धा घेतलेलं आहे.
नाही नाही, इथेच सोयाबीन घेतलं पराठीच्या लागून जवळपास 2 फुटाच्या नंतर, नंतर मग कपा मी 3 पीक आहे का.
हा हा, म्हणजे एक कपाशीचं तास टाकलं, त्याच्या मध्यंतरी पुन्हा 2 एक एक तास सोयाबीनचं टाकलं, तर सोयाबीनचं काय ॲव्हरेज झालं?
हां, सोयाबीनचं सुद्धा घेतलं. सोयाबीनला 2 क्विंटल आला जवळपास आणि 5 क्विंटल कपाशी आली.
5 क्विंटल कपाशीला, सोयाबीन 2 क्विंटल.
हां,
आणि आज अंदाजे ही जी 48 गोल्ड आहे याला अंदाजे उत्पन्न किती येऊ शकतात?
जवळपास बरेच लोक इथं येऊन बघत आहे, तर बऱ्याच लोकांचं असं मत आहे की जवळपास 9 ते 10 क्विंटल 11 क्विंटल येऊ शकते बा.
हा हा, 10-11 क्विंटल पर्यंत येऊ शकतो.
हां, तर परंतु जवळपास 9 ते 10 क्विंटल यायला पाहिजे इथे जवळपास.
नेहमी इथे शेतकरी बघण्याकरिता येतात का? कारण प्लॉट खूप जबरदस्त दिसून राहिलेला.
हां
शेतकरी बऱ्याच प्रमाणात येतात का इथे?
खूप म्हणजे जवळपास दररोज बरेच लोक येतात आणि पाहून जातात.
बरं, एकदा आपण हा वरून प्लॉट बघून घेऊ या एकदा, कारण वरून जर बघितला तर संपूर्ण 16 एकरचा प्लॉट आपल्याला बघण्याकरिता मिळेल. गुजरकर साहेब, हे आपण जे वरून बघतो हे संपूर्ण त्या सागाच्या झाडापर्यंत.
संपूर्ण हा प्लॉट, तो प्लॉट आणि हा मागे आहे पुन्हा.
हा हा, तो पलीकडला आहे प्लॉट, म्हणजे हा पूर्ण 16 एकर आहे तुमचा
16 एकर पूर्ण तुरी.
आणि जवळपास 11 क्विंटल 10 क्विंटलचा ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे.
9-10 क्विंटल तर जवळपास येईलच.
तुम्हाला ही व्हेरायटी आवडली का? कारण दफ्तरी 48 एक व्हेरायटी येत होती, त्याच्यानंतर ही दफ्तरी 48 गोल्ड म्हणून आलेली आहे. तर ही व्हेरायटी आवडली का तुम्हाला?
असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळे गोमटी.
हा हा हा
जर बीजच शुद्ध असेल तर फळे हे रसाळे येणारच. तर याचा साक्षात्कार इथे आपल्याला दिसतो.
हो हो, या शेतामध्ये साक्षात्कारच दिसून राहिलेला आहे. तरी तुम्ही ही व्हेरायटी लावून खुश आहे समजा सध्या?
बिलकुल, आता सध्या तरी चांगला आहे.
हा हा, तरी तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल या लावण्याकरिता याला?
खूप शेतकऱ्यांना सांगत आहे की बाबा व्हेरायटी चांगली आहे आणि विशेष म्हणजे याच्यात जे कॅरेक्टर आहे ते जवळपास 4, 5, 6 दाण्याच्या शेंगा आहेत आणि त्याच्यामुळे ॲव्हरेज सुद्धा चांगला येईल आणि शेंडे चांगले आहे, चांगले फुटवे चांगले आहे.
हम्म हा हा हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद साहेब.
ठीक आहे, धन्यवाद, Thank you.